नवोपक्रम दोन हजार चोवीस पंचवीस विविधांगी उपक्रमांचा मासिक अभ्यास साध्य करी अध्ययन निष्पत्ती विकास. सादर करते श्री प्रकाश लोटन चव्हाण, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजवन, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जो मी उपक्रम हाती घेतलेला आहे त्या उपक्रमात विद्यार्थ्यांचे अध्ययन निष्पत्ती पडताळण्यासाठी मी सर्वप्रथम एकोणतीस जून दोन हजार चोवीसमध्ये विद्यार्थ्यांची पूर्वचाचणी घेतली. यामध्ये चारही विषयांच्या अध्ययन निष्पत्तीवर आधारित प्रश्नांचा समावेश करण्यात आला होता. या निकालाचे विश्लेषण केले असता मला असं लक्षात आलं की अनेक अध्ययन निष्पत्तीवरती विद्यार्थ्यांना विविध उपक्रमातून पुढे आणणे गरजेचे आहे. म्हणून मी पालकसभा घेतली. पालकसभामध्ये विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेविषयी माहिती देण्यात आली. तसेच यावर्षी मी जो उपक्रम हाती घेणार आहे त्या उपक्रमात पालकांचे अपेक्षित सहकार्य लाभावे अशी विनंती करण्यात आली. त्यानुसार मी विविधांगी उपक्रमांचा मासिक अभ्यास साध्य करी अध्ययन निष्पत्ती विकास हा उपक्रम हाती घेतला. याचे काही उद्दिष्ट होते: विद्यार्थ्याला स्वतः शिकण्याची संधी देणे, पाठ्यपुस्तकाच्या पलीकडे जाऊन शिकण्याची संधी उपलब्ध करून देणे, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान हे निपुणचे उद्दिष्ट गाठणे, समन्वय पद्धत, जोडी पद्धत, विषय मित्राच्या सहाय्याने अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य देणे, विद्यार्थ्यांमध्ये सौंदर्यदृष्टी, जिज्ञासावृत्ती यांची जोपासना करणे, इयत्तेनुसार अपेक्षित अध्ययन निष्पत्तीची पातळी गाठणे हे उद्दिष्ट मी डोळ्यासमोर ठेवले होते. त्यानुसार दर्जेदार अशी मासिक अभ्यासिका मी तयार केल्या आणि त्या मासिक अभ्यासिका विद्यार्थ्यांना मोफत वाटप करण्यात आल्या. या मासिक अभ्यासिकामध्ये विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती पातळी गाठण्याची सुविधा करण्यात आली. या मासिक अभ्यासिकाअंतर्गत विद्यार्थी घरी वेगवेगळ्या कृती करू लागले, अभ्यासिका पूर्ण करू लागले. यामध्ये घरी विद्यार्थ्यांची आई, माता तसेच पालक त्यांना सहकार्य करू लागले. म्हणजे अध्ययन निष्पत्तीची पातळी गाठत असताना मला या उपक्रमामध्ये पालकांचं अपेक्षित सहकार्य लाभत गेले. पालकांच्या सहकार्यातून आणि माझ्या प्रयत्नातून विद्यार्थी रोज दिलेल्या अभ्यासिका सोडू लागले आणि विद्यार्थ्यांची प्रगती ही वाढत असताना मला दिसून आली.
आज आम्ही नकाशा सोडवून दाखवणार आहोत.
मी विद्यार्थ्यांसाठी प्लायवूडचे दोन बाय दोनचे फळे तयार केले. यामध्ये विषयनिहाय विविध उपक्रमांचे रेखांकन केले आणि विद्यार्थ्याला स्वयं अध्ययन साधे पद्धतीने, विषयमित्र पद्धतीने शिकण्याची संधी दिली. येथे माझ्या विद्यार्थिनी नकाशा भरत आहेत. तसेच प्रत्येक विषयाचे मी फलक तयार केले होते. यामध्ये विद्यार्थी गटागटाने अभ्यास करत आणि ज्या अपेक्षित अध्ययन निष्पत्ती आहेत त्या प्राप्त करण्याचा प्रयत्न करताना मला या उपक्रमांतर्गत दिसून येत होती. विद्यार्थ्यांना मराठी, गणित, इंग्रजी, परिसर अभ्यास या प्रत्येक विषयाचं ज्ञान स्वयं अध्ययनातून स्वतः कृती करून घेता येऊ लागले आणि या दर्जेदार फलकांमार्फत विद्यार्थ्यांचं सक्षम अध्ययन घडू लागले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना अधिकचा सराव होण्यासाठी मी लॅमिनेशन शीट्स तयार केले. या लॅमिनेशन शीटचे हजारो शीट्स माझ्या शाळेत आहेत. विद्यार्थी साध्य पद्धतीने खूप छान पद्धतीने इथं त्यामार्फत शिकत आहेत. विद्यार्थ्यांनी दररोजच्या शिकवलेल्या घटकात अध्ययन निष्पत्ती पातळी गाठली आहे का नाही हे पाहण्यासाठी मी डिजिटल गेम आणि ऑनलाईन टेस्ट देत होतो. त्यासाठी टॅब, टी व्ही, मोबाईलचा वापर मी करतो. कन्व्हर्सेशन स्किल आम्ही या पद्धतीने डेव्हलप केलेला आहे. चला.
Hello, I am a fresh green cabbage. Who are you? Hello, I am a smart white rabbit and I eat cabbage. Ah ah ah. Hello, I am a bushy leafy carrot. Who are you? I am a smart white rabbit and I eat carrot. Ah ah ah. Hello, hello, I am a big red rabbit. Who are you? Hello, I am a smart white rabbit and I eat tomato. I am a green leafy vegetable. Who are you? Hello, I am a smart white rabbit and I eat green leafy vegetable. Ah ah ah. Who are you? Hello, I am a smart white rabbit and I
Hello, I am Super Duper Cleo Fox and I eat Smart White Rabbit.
The Pranjal is standing between Lalit and Viraj. In front of the the Atharva is standing in front of the board.
Very good. चला पुढे.
The chair is behind the table.
Very good.
Among the Pratiksha is only one girl playing among, among the boys.
Very good. त्यांचं कन्व्हर्सेशन स्किल वाढवण्यासाठी पाठ्यघटकाचे आम्ही नाटकात रूपांतर करत असतो. हा विद्यार्थी प्रशिक भालेराव हा टीचरची भूमिका करणार आहे. ही विद्यार्थिनी रिया देशमुख ही कॅटची भूमिका करणार आहे आणि या तीन मुली या किटनची भूमिका करणार आहेत. चला पाहूया आपण ते कशा पद्धतीने सादर करतात ते. Now start.
Three little kittens lost their mittens and they began to cry.
Oh, mother dear, we very much fear. We have lost our mitten. Oh my. You naughty kittens lost your mittens, then you shall have no pie. Meow, meow, meow. No, you shall have no pie. Meow, meow, meow.
Three little kittens found their mitten and they began to cry.
Oh, mother dear, see here, see here. We have found our mittens. Oh my. Put on your mittens, then put on your mittens, you silly kittens, and you may, and you may have some pie. Purr, purr, purr. Now you may taste the pie. Purr, purr, purr. Thank you.
मासिक अभ्यासिकेतील विविध कृती, डिजिटल साहित्य तसेच शाळेतले दैनिक उपक्रम यामार्फत विद्यार्थ्यांची प्रगती किती प्रमाणात साध्य झाली हे पाहण्यासाठी मी उत्तर चाचणी घेतली. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी उत्तर चाचणी घेण्यात आली. त्यामध्ये विद्यार्थ्यांची सरासरी गुणवत्ता तपासण्यात आली. यामध्ये नव्वद टक्क्यापर्यंत विद्यार्थ्यांची प्रगती मला झालेली दिसून आली. तसेच पूर्वचाचणी सुरू असताना तेव्हा मी मराठी विषयाच्या सहा अध्ययन निष्पत्ती निवडून त्याचे निरीक्षण नोंदवले होते आणि उत्तर चाचणी झाल्यानंतर पुन्हा त्याच अध्ययन निष्पत्तीवर निरीक्षण नोंदवले असता त्याच्यात जवळजवळ नव्वद टक्के प्रगती झालेली मला दिसत आहे आणि ते इथं मी मांडलेली आहे.
इंग्रजी विषयासाठी मी पाच अध्ययन निष्पत्तीची निवड केली होती. पूर्व चाचणीच्या वेळी केलेले निष्कर्ष, निरीक्षण आणि उत्तर चाचणीच्या वेळी केलेले निरीक्षण याच्यात जेव्हा मी सरासरी तुलना केली तेव्हा इंग्रजीतसुद्धा चांगल्या पद्धतीची प्रगती मला झालेली दिसून आली. त्याचबरोबर गणित विषयासाठी मी सहा अध्ययन निष्पत्ती निवडल्या होत्या, ज्या महत्त्वाच्या आहेत. या सहा अध्ययन निष्पत्तीचे निरीक्षण मी पूर्व चाचणीच्या वेळेला नोंदवलं होतं आणि उत्तर चाचणीच्या दिवशीसुद्धा नोंदवलं. त्याच्यातसुद्धा गणितामध्ये अभूतपूर्व अशी प्रगती विद्यार्थ्यांची झालेली मला या उपक्रमाच्या माध्यमातून दिसून आलेली आहे. तसेच परिसर अभ्यासासाठी सुद्धा मी पाच अध्ययन निष्पत्ती निश्चित केल्या होत्या. त्या पाच अध्ययन निष्पत्तीवर मी पडताळणी सूची भरून घेतली होती. त्याच्यामध्ये पूर्व चाचणी आणि उत्तर चाचणीची तुलना केली असता याच्यासुद्धा विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात प्रगती झालेली मला दिसून आली आणि मी ही आलेखाच्या रूपाने आपल्यासमोर मांडलेली आहे. या उपक्रमाअंतर्गत मला जे यश मिळालं ते इथे मी मांडत आहे. विद्यार्थी स्वतः शिकण्यास प्रेरित झाला. स्वयंअध्ययन प्रक्रियेत अधिक लक्ष ते देऊ लागले आणि गुणवत्तेत वाढ झाली. अबोल विद्यार्थी बोलके झाले. अनुभवातून मिळालेले ज्ञान चिरकाल स्मरणात आले. हा दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये तयार झाला. विद्यार्थ्यांना एफ एल एनची उद्दिष्ट साध्य करता आली. इयत्ता तिसरीला अपेक्षित अध्ययन निष्पत्ती पातळी विद्यार्थ्यांनी गाठली हे मला याच्यातनं दिसून आलं. तसेच विद्यार्थ्यांना शिकण्याच्या प्रक्रियेतला आनंद प्राप्त करून देता आला. धन्यवाद.